बेसिंगचं लिकेज काढणार आहोत. तर हे बेसिंगमध्ये आपण खायचा सोडा टाकणार आहोत. बेसिंगचं लिकेज काढण्यासाठी आपण सोडा टाकलेला आहे. सोड्यावरती आता विनेगर टाकणार आहोत आणि दोन्ही पण एकत्र झाल्यानंतर जो फेस आणि बुडबुडे येतील ते तसेच ठेवायचे 5 ते 10 मिनटं. पूर्ण बेसिंग आपलं तसं साफ होत जातं. पूर्णपणे बेसिंगमध्ये अडकलेली घाण व कचरा स्वच्छ करून काढते. पूर्ण बेसिंग साफ झालं आहे आपलं. चोकअप आपण जे चोकअप झालं होतं ते निघालेलं आहे. पाणी सरकन पाणी जाते बघा, पटकन पाणी जाते, काही प्रॉब्लेम नाही आहे पाणी जायला. सोपी आणि झटपट होणारी पद्धत ही सोडा आणि विनेगर. गेलं बघा, सगळं पाणी गेलं, वेळ लागत नाही त्याला, सरकन पाणी जातं.